Aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अनघा आणि यश हे दोघे हॉलमध्ये येतात. आप्पा विचारतात, अरुंधती झोपली का? तर हे दोघे सांगतात, हो आत्ता झोपली, तिला औषध देऊन झोपवलं. आप्पा म्हणतात, ते चांगलंच नसतं, काही कळत नाही. तर अभिषेक म्हणतो, हो आजकाल आईचं हे वाढतच चाललंय, अचानक ती अशी वागू लागते, तिला काहीतरी ट्रिगर पॉईंट भेटतो आणि ती भ्रमिष्ठासारखी वागते. यश म्हणतो, पण आज असा कोणताच ट्रिगर पॉईंट नव्हता. तर अनघा सांगते, ताई म्हणत होती तिच्या रूमच्या दरवाजावर कोणीतरी आशुतोष सरांचा आणि तिचा फोटो ठेवला होता, तो फोटो पाहूनच असं झालं असेल. अनिरुद्ध म्हणतो, असं फोटो कोण कशाला ठेवील, अरुंधतीची सर्वांनाच खूप काळजी वाटत असते. तर संजना म्हणते, अरुंधतीला वेड लागलंय वेड. हे ऐकून सर्वांना खूप राग येतो. अनघा म्हणते, आपण एखाद्या चांगल्या सायकॅट्रिस्टशी बोलायला हवं, ताईची ट्रीटमेंट सुरू करायला हवी. परंतु अनिरुद्ध त्यासाठी नकार देतो आणि म्हणतो, आता घरामध्ये यशचं लग्न आहे, तिचं मन रमेल, तिला सायकॅट्रिस्टची काही गरज नाहीये आणि आपण सगळे आहोत ना तिची काळजी घेण्यासाठी. संजना चिडून म्हणते, हो तू तर तिच्या रूम बाहेर पहाराच देणार आहेस ना. अनिरुद्ध चिडून म्हणतो, मी देईल, तुला काय करायचंय? तर संजना म्हणते, माझं ऐका, तुम्ही तिला इथे डांबून ठेवू नका, नाहीतर ती पूर्ण वेडी झालीये, ती कोणास तरी जीव घ्यायची, मग तुम्हाला कळेल. यश चिडून म्हणतो, आम्ही आमचं पाहून घेऊ, तू नको सांगूस. तर संजना म्हणते, तुम्ही सगळे अतिशहाणे आहातच, ते तर मला माहिती आहे. संजना तेथून निघून जाते. आप्पांना अरुंधतीची खूप काळजी वाटते. दुसऱ्या दिवशी सकाळी कांचन अंगणात बसलेली असते. अनघा तिच्यासाठी चहा घेऊन येते. कांचन विचारते, तू का चहा आणलास, अरुंधती कोठे आहे? तर अनघा सांगते, ताई अजून झोपलीये. कांचन विचारते, काय झालं तिला? अनघा काही सांगणार इतक्यात आप्पा तिला इशारा करतात. अनघा म्हणते, तिचं डोकं दुखत होतं ना, म्हणून रात्री उशिरापर्यंत झोप नाही आली, म्हणून ती अजून नाही उठलीये. कांचन अनघाला म्हणते, आज आपण यशच्या लग्नाची खरेदी करायला जाऊया, आरोहीला एक साडी घ्यायची आहे आणि आपणही साड्या घ्यायच्यात. आप्पा जोरजोरात खोकू लागतात. कांचन म्हणते, मी काही खरेदी करायची म्हटली की तुम्हाला त्रास होतोच. तेवढ्यात संजना फेस पॅक लावून येते. हे पाहून कांचन म्हणते, आधी सांगून येत जा, लोक घाबरतील. तर संजना म्हणते, हा महागातला फेस पॅक आहे, फेकून द्यायची इच्छा होत नाहीये, तुम्ही तुमच्या तोंडाला लावा. परंतु कांचन म्हणते, मी बेसन आणि दही लावेल, त्यामुळेच माझी त्वचा उजळते. संजना आप्पांना हा फेस पॅक देते. आप्पा तयार होतात. तर कांचन म्हणते, ती उर्सेकरींना लग्नाला बोलवलंय ना, म्हणून फेस पॅक लावताय, मला यशने सगळं सांगितलंय. अनघा म्हणते, असं काही नाहीये. तेवढ्यात अरुंधती तेथे येते. अरुंधतीला पाहून आप्पा म्हणतात की आज माझ्यासाठी मस्त थालीपीठ बनव आणि त्यावर लोण्याचा गोळा टाक. तर संजना म्हणते, जास्त तेल नको वापरू, एकतर या घरात फुकट राहतेस, आम्ही घरात पैसे देतो. हे ऐकून अरुंधतीला वाईट वाटतं. कांचन चिडून म्हणते, तुला परवडत नसेल तर तूही पैसे देऊ नको, तसंही तुझा आणि किचनचा काही संबंध नाहीये, जास्त बोलू नकोस. तेथून संजना निघून जाते. कांचन म्हणते, बाजारात असा एखादा फेसपॅक भेटत असेल की तोंड चिटकेल असा मला आणायचा आहे. तर आप्पा म्हणतात, असा भेटला तर दोन आण, मलाही कोणतरी तोंड चिटकवायचंय. हे ऐकून कांचन खूप चिडते आणि म्हणते, माझं तोंड चिटकवायचंय का तुम्हाला? अरुंधती आणि अनघा हसू लागतात. अरुंधतीला हसताना पाहून कांचन म्हणते, किती छान हसलीस, अशीच नेहमी हसतमुख राहा. थोड्या वेळानंतर सगळेजण यशच्या लग्नाची खरेदी करण्यासाठी दुकानामध्ये येतात. हे दुकान पाहून अरुंधतीला आशुतोषची आठवण येते की आपण लग्नाची खरेदी करण्यासाठी येथेच आलो होतो आणि आशुतोषला आपली साडी खूप आवडली होती. अरुंधती म्हणते, आई मी बाहेरच थांबते, परंतु कांचन तिला आतमध्ये येण्यास सांगते. देशमुखांना पाहून हा दुकानदार खूप खुश होतो आणि त्यांचं स्वागत करतो. कांचन आरोहीची ओळख करून देते आणि लग्नाची खरेदी करायला आलोय असं सांगते. विशाखा यशकडे साडी मागते तर यश तिला हवी ती साडी घेण्यास सांगतो. यावरून आप्पा म्हणतात, आज तुला तुझा पहिला धडा कळेल, बायकांना असं कधीच म्हणायचं नसतं, तुझा खिसा रिकामा होईल तेव्हा तुला समजेल. त्यानंतर दुकानदार एकानंतर एक साड्या दाखवत असतो. अरुंधती ही साड्या पाहू लागते. कांचन तिला म्हणते, तू वरमाई आहे, चांगली साडी पहा. परंतु संजना म्हणते, तिला तितक्या गडद रंगाची साडी नका दाखवू, तिचा नवरा गेलाय ना, एखादी फिक्कट साडी दाखवा. हे ऐकून अरुंधतीला खूप वाईट वाटतं. कांचन संजनावर चिडून म्हणते, विशाखा, केदारच्या ओळखीचा एखादा माणूस असेल तर सांग, या संजनाचं अपहरण करून तिला जंगलात पाठवून देते. तर संजना म्हणते, आई तुमची इच्छा कधीच पुरी व्हायची नाही. अरुंधती तेथून निघून जाते. यश तिच्या मागे मागे जातो आणि विचारतो, काय झालं, तू संजनाचं मनावर नको घेऊस. तर अरुंधती म्हणते, मी तिचं बोलणं नाही मनाला लावून घेतलं, पण मी जेथे जाते तेथे मला आशुतोषची आठवण येते, ते मला बोलवताय असं मला वाटतं, मला त्यांची खूप आठवण येते, मला जगणं असह्य होतंय. यश म्हणतो, चल माझ्याबरोबर, मी तुला अशा ठिकाणी घेऊन जातो जेथे तुला बरं वाटेल. अरुंधती म्हणते, हो लगेच मला घेऊन चल. यश आप्पांना फोन करून याबद्दल सांगतो आणि अरुंधतीला तेथून घेऊन जातो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आप्पांनी अरुंधतीच्या नावावर प्रॉपर्टी केली की काय हे पाहण्यासाठी अनिरुद्ध तिचं कपाट उघडणार, अभिषेक त्याला पाहिल. तर इकडे अरुंधती ही संगीत विद्यालयात असेल, तेवढ्यात सुलेखाताई तेथे येतील आणि अरुंधतीला पाहून रागाने जाऊ लागतील. तेव्हा अरुंधती त्यांना म्हणेल, मी आशुतोषची सगळी स्वप्न पूर्ण करेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत aai kuthe kay karte या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. aai kuthe kay